केंद्रीय अर्थसंकल्प 2025, गरीब, शेतकरी, महिला आणि लघुउद्योगांसाठी विशेष घोषणा.
1 फेब्रुवारी 2025 रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशाचा अर्थसंकल्प सादर केला. यावर्षीचा अर्थसंकल्प विशेषतः गरीब, शेतकरी, महिला आणि लघुउद्योगांच्या विकासावर लक्ष केंद्रित करत तयार करण्यात आले आहे. केंद्रीय सरकारने शेतकऱ्यांसाठी अनेक महत्त्वपूर्ण घोषणा केल्या आहेत, तसेच लघुउद्योग क्षेत्रासाठीही मोठ्या घोषणा केल्या आहेत. शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण घोषणा: शेतकऱ्यांसाठी धनधान्य योजना सुरू केली जाणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांना अधिक आर्थिक मदत मिळणार असून, त्यांचं उत्पादन वाढवण्यासाठी विविध उपाययोजना करण्यात येतील. त्याचबरोबर किसान क्रेडिट कार्डच्या कर्ज मर्यादेची वाढ केली जात आहे. पूर्वी ₹3 लाख असलेली मर्यादा आता इंडियन रुपी 5 लाखपर्यंत वाढवली गेली आहे, जे शेतकऱ्यांना अधिक कर्ज घेण्यास सक्षम करेल.
लघुउद्योगांसाठी क्रेडिट कार्ड योजना. लघुउद्योगांसाठी एक विशेष क्रेडिट कार्ड योजना सुरू केली जात आहे, ज्याअंतर्गत पहिल्या वर्षी 10 लाख क्रेडिट कार्ड्स जारी केली जातील. यामुळे छोटे उद्योग आणि व्यापारी अधिक सुलभपणे कर्ज घेऊ शकतील आणि त्यांचा व्यवसाय वाढवू शकतील. कृषी आणि कापसाच्या उत्पादनावर फोकस. कृषी उत्पादनाच्या बाबतीत डाळींच्या उत्पादनावर विशेष लक्ष दिले जाणार आहे. तूर, मसूर आणि इतर डाळींच्या उत्पादनासाठी पुढील 6 वर्षांमध्ये योजना राबवली जाईल. कापसाच्या उत्पादनासाठी 5 वर्षांची एक विशेष मिशन सुरू केली जाईल, ज्यामुळे भारताच्या वस्त्र उद्योगाला गती मिळेल.
महत्त्वपूर्ण वस्तूंच्या किमतीत बदल. या अर्थसंकल्पात काही वस्तू स्वस्त आणि काही महाग होणार आहेत. LED, LCD TV, mobile, चामड्यापासून बनवलेल्या वस्तू आणि कॅन्सरग्रस्तांसाठी औषधं स्वस्त होणार आहेत. दुसरीकडे, इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनल डिस्प्ले आणि काही तंत्रज्ञान संबंधित वस्तूंवर सीमाशुल्क वाढवले जातील.
करसंरचनेत सुधारणा. आर्थिक वर्ष 2025 ते 26 साठी करसंरचनेत सुधारणा करण्यात आली आहे. उत्पन्नाच्या विविध गटांसाठी कर दर ठरवले गेले आहेत.
₹0 ते ₹4 लाख 0 टॅक्स, ₹4 ते ₹8 लाख 5% टॅक्स, ₹8 ते ₹12 लाख 10% टॅक्स, ₹12 ते ₹16 लाख 15% टॅक्स, ₹16 ते ₹20 लाख 20% टॅक्स, ₹20 ते ₹24 लाख 25% टॅक्स, इंडियन रुपी 24 लाखापुढे 30% टॅक्स. समाप्ती. केंद्रीय अर्थसंकल्प 2025 ने विविध क्षेत्रांसाठी मोठ्या घोषणा केल्या असून, यामुळे शेतकरी, लघुउद्योग, महिला आणि सामान्य नागरिकांच्या जीवनमानात सुधारणा होईल. या घोषणांमुळे देशाच्या आर्थिक वृद्धीला चालना मिळेल आणि रोजगाराच्या संधी निर्माण होणार आहेत.